ते गावात राहतात.
हा, त्याला तिकडनं हाकललाय.
आस्ते कदम,
आस्ते कदम,
आस्ते कदम, आस्ते कदम. वज्रचूड अलंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रमाता वीरमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा
विजय असो!
मासाहेब जिजाऊ साहेबांचा मासाहेब जिजाऊ साहेबांचा महाराज गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रशास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा
विजय असो! विजय असो! विजय असो!
श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा धर्मशास्त्र पंडित दान गोविंद सर्जा रणधुरंधर श्री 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 स्वराज्याचे दाखले धनी छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा नमो पार्वती पदे.
विजय असो! विजय असो! विजय असो! विजय असो! विजय असो!
हर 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 हर
महादेव! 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 जय शिवराय.
अहो म्हणलं मी घरी नाही, बाहेर आलो.
भटकायला दाबले आहेत.
कल्याण दरवाजाची ही खडतर वाट अतिशय खडतर आणि उताराची आहे.
आता आपण ह्या सिंहगडच्या कल्याण दरवाज्यातून उतरलोय खाली आणि या कल्याण दरवाज्यातून आपण आता सरळ आज राजगडकडे जाणार आहोत. जय शिवराय मित्रांनो, साक्षीदार मी स्वराज्याचा या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी राजेंद्र खोमणे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, यंदाचा शिवराज्याभिषेक सोहळा जो होणार आहे रायगडला 6 जून 2024, तर यंदाचा हा ट्रेक आमचा सिंहगड, राजगड, तोरणा, लिंगाणा ते रायगड असं ट्रेकचं नियोजन केलं आहे. ट्रेकमध्ये माझ्याबरोबर आमचे मित्र सहकारी माऊली पवार हे आपल्याबरोबर आज ह्या ट्रेकसाठी आहेत. त्याचप्रमाणे आमचे सहकारी मित्र आकाश कांबळे, असे आम्ही तिघंजण ह्या ट्रेकसाठी चाललेलो आहोत. बरोबर 8:30 वाजता सिंहगडावरून आज हा ट्रेक सुरू केलेला आहे. तर चला मित्रांनो, आपण ह्या ट्रेकमध्ये आपण सगळे बरोबर असालच. आपण जर ह्या ट्रेकमध्ये नवीन, ह्या चॅनल नवीन असाल तर आपला चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नोटिफिकेशन क्लिक करा. चला तर मग जाऊया किल्ले रायगड. छोट्या मोठ्या टेकड्या करत पार करत आपण राजगडच्या दिशेने चाललो आहे. रस्ता कुठे काही चुकण्यासारखा नाही आहे. सरळ आपण डोंगराच्या धारेने सरळ पुढे जाऊ शकता. सिंहगड आहे या ठिकाणी आपण चालत आलो आहे कल्याण दरवाजातून. हे कल्याण गाव आहे. काही छोट्या मोठ्या टेकड्या पार करत आपण आज समोर येत असतो. रस्त्याने काही लाल रिबीन बांधलेत, काही अशा खुणा केलेल्या आहेत. आणि आपण जर समोर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला हा तोरणा किल्ला दिसतोय. आणि ह्या बाजूला जर पाहिलं आपण तर या ठिकाणी हा राजगडचा बालेकिल्ला पण पाहायला मिळेल आपल्याला. सिंहगडवरनं राजगड आणि तोरणा हे दोन्ही किल्ले दिसत आहेत. आज तो ढगाळ वातावरण आहे, मात्र कोरडं वातावरण असेल तर चांगले दिसतील अजून. असा हा धारेवरचा रस्ता आहे आणि सुंदर असा हा ट्रेक चालू आहे. चढ उतार चढ उतार आहेत भरपूर, पण नो प्रॉब्लेम, चांगला ट्रेक आहे हा.
अरे वा.
एक नंबर.
एक नंबर आंघोळ झाली, एक नंबर.
एक नंबर. पाणी आहे, थंड आहे, गार गार पाणी, मस्त थंड थंड पाणी.
या नदीमध्ये मस्त गार गार. ओके.
आणि अशा मुऱ्या चावतात पाण्यामध्ये. वा वा वा, काय आनंद आहे. ओके, बस.
पण विंझर गावातून मार्गासनीला न जाता विंझर गावातून सरळ पुढे यायचं. आल्यानंतर असा नदीचा मार्ग लागेल आपल्याला. एक नदीत पाणी आहे. आपण या ठिकाणी मस्त कपडे धुवू शकता, आंघोळ करू शकता आणि मग पुढे राजगडकडे रवाना करू शकता. आम्ही ह्याच रस्त्याने आलो आहे. हे आमचे ट्रेकर्स आकाश कांबळे आणि माऊली पवार हे आता ह्या प्रवाहातून येत आहेत. आणि क्षणभर विश्रांती घेतलेली आहे आणि आता आम्ही पुढच्या वाटेने म्हणजेच विंझर मार्गे जाणार आहोत. हा सिंहगड आहे जिथून आपण सुरू केला ट्रेक. ह्या संपूर्ण सह्याद्रीच्या रांगा दिसत आहेत. हा समोर दिसतोय तो राजगड बालेकिल्ला दिसतोय बा. सुवेळा माची, संजीवनी माची दिसते. आणि इकडे जर आपण पाहिलं तर हा तोरणा आणि या ठिकाणी आपल्याला बुदला माची पण पाहायला मिळते. आता त्या कानंदा नदीमध्ये आंघोळ वगैरे केलेली आहे मस्त. आणि दुपारची न्यारी जेवते थोडीशी एक चपाती खाल्ली आणि आता डायरेक्ट साखरवरून गुंजवणे, गुंजवणून थेट राजगड किल्ल्यावरती. आणि ट्रेकिंग करत आम्ही आता बुतुंडी खिंडीतून कचरेबाबांच्या घरी आजच्या पहिल्या मुक्कामाला जाणार आहे. बघू, आमचा एक मावळा जरा खाली दमलाय, झोपलाय निवांत. हो, त्याला उठवतो आणि पुढच्या मार्गाला सुरुवात करतो. हा गुंजवणे सगळं परिसर या. हे माऊली पवार, आकाश सामान घेतो थोडं संध्याकाळचं, बेसन, तेल, त्या प्रवाशाच्या गाड्या आणि हे वनरक्षण समिती गुंजवणीचं ऑफिस आहे. आणि आता इथून आम्ही वरती जाणार. सिंहगडहून सकाळी 8:30ला निघलो होतो. आता वाजल्यात 5:30 आणि आता पोचलो गुंजवण्यात आणि आता चाललो आहे वरती राजगडला मुक्कामी.
5 वाजले.
5 वाजले, सॉरी. आता चाललो आहे मुक्कामी राजगडला.
4:45च वाजले.
चला भेटूया गडावरती. आता पहिला मुक्काम राजगड. आता आपण रायगडच्या मध्यावरती आलो आहे. हा पाहिला तर समोर सॉरी.
सध्या तोरण्यावरती हा 1 जूनचा सूर्य मावळतोय. सुंदर असा नजारा. आपण पाहिले तर झुंजारमाचीच्या परिसरात हा सूर्य मावळतोय. आता आपण चाललोय, पाठीमागं पाहताय तुम्ही राजगडचा बालेकिल्ला. आज राजगडला मुक्कामी. चला तर चांगले मस्त ट्रेक चालू आहे सध्या. सिंहगड, राजगड, तोरणलिंगण आणि रायगड असा ट्रेक आहे. आज पहिला मुक्काम राजगडावरती. चला संध्याकाळी भेटूया आता, कारण चोर दरवाजा आणि पुढं उंच चढाई आणि अंधार पडून थोड्या वेळात, तर संध्याकाळीच भेटूया आपण. राजगडचा चोर दरवाजा. आणि आता आपण 8 वाजता गडामध्ये प्रवेश करणार आहोत. 8 वाजलेत आणि आता आपण पहिले लाईट लावून चाललो आहे. आता आपण आलो आहे चोर दरवाजामध्ये. पाठीमागं गावात लाईटी बघताय तुम्ही. राजगडच्या चोर दरवाजा पायऱ्या आहेत आणि हे समोर जर पाहिलं तर आपलं ट्रेकर्स आकाश आता चोर दरवाजात प्रवेश करतोय. आणि अखेर आम्ही सकाळी 8 वाजता जो ट्रेक, 8:30 वाजता जो सिंहगडावरून ट्रेक सुरू केला होता तो आता 8 वाजता राजगडावरती संपतोय. आज राजगडावरती मुक्काम करणार आहे आणि मग सकाळी तोरण्याच्या दिशेने प्रस्थान. माऊली पवार आपले दुसरे सहकारी.
सावकाश सावकाश दरवाजा.